सांबर, रसम, पलम, कोसंबरी, पुरी. चामुंडा देवीचं दर्शन झालेलं आहे. कळस दिसतोय. साड्या घेतलेत. Good morning everyone, welcome to Mysore.
Mysore.
आम्ही आहोत मैसूरमध्ये आणि आज आम्ही तुम्हाला मैसूर दर्शन आमच्यासोबत करवणार आहोत. आता चाललेलो आहे आम्ही रेडी होऊन. बघा, सगळे छान रेडी झाले, सोनू झालाय.
Mysore sight seeing.
हां, आणि आणि आता नाश्ता करायला चाललोय. नाश्ता करून मग आम्ही आमची कॅब येईल आणि जाणार आहोत मैसूर फिरायला.
One twenty
बघा, हे डालू आहे, हे मी आहे. मी बेळगावला घेतलेला ड्रेस आहे,
हां,
छान दिसतोय ना?
आले होते.
वीस मिनिटात. आणि आम्ही इथे नाश्ता करायला आलेलो आहोत. आमच्या हॉटेलच्या खालीच आहे हे.
हॉटेलच्या खाली हॉटेल आहे.
हॉटेलच्या खाली हॉटेल. इथं खूप हॉटेल आहेत, खूप म्हणजे खूप हॉटेल आहेत. तिला काल हे उलटी झाली ना, त्याच्यामध्ये म्हणाले नको मला काय पेरू खायला लागले. खाड जरा असं बाळा काहीतरी.
तीन डोसा कशाला घेताय?
तुम्हाला एक एका डोसानं पोट भरतंय.
ते खातंय का ते उगाच नाटकं करायला लागले.
हे बाशी भांडतात दोघं जण.
त्यांना
कालच्यातला अर्धा पण नाही.
घ्या तुम्ही खाऊ.
ते नाही, टिश्यू बॅगेत आहेत काय?
ते टिश्यू नाही, टिश्यू कशाला पाहिजे? जवळ घ्या ना ताट. डोसा छान आहे, म्हणजे कसा बनवतो. आणि साऊथमध्ये आल्यापासून आम्ही इडली डोसा असंच खायला लागलो.
इकडे तेच पुढे आहे इकडे.
डोसा छान वाटतो, बघायला पण चांगला दिसायला. टेस्ट बघते कशी आहे.
डॉली तू काही खाते का?
डोसाची टेस्ट चांगली आहे.
हे बघ पॅलेस आणि तिकडं याचं अभयारण्य.
ब्रेकफास्ट डन झालेला आहे. आता आमची गाडी आले, चला. डालू बसली? अरे बापरे, बसलं की डालू आमचं.
तर मंडळी, म्हैसूर शहरामध्ये फिरताना इतकं छान वाटतं की म्हणजे अजिबात कंटाळा येत नाही, आपण थकल्यासारखं वाटत नाही, कारण की वातावरण तिथलं इतकं फ्रेश आहे ना, झाडं वगैरे खूप. कर्नाटकातले रस्ते तर इतके चांगले आहेत ना की मी असे रस्ते कुठल्याच शहरात बघितलेले नाहीत, इतके चांगले रस्ते आहेत तिकडं. म्हणजे आम्ही कर्नाटक बॉर्डरवर राहतो, त्याच्यामुळं मला माहिती आहे की आमच्या गावापासून अगदी कर्नाटक लागूनच आहे. त्यामुळे कर्नाटक गावातले रस्ते आणि आमच्या गावातले रस्ते यात खूप फरक आहे. खूप चांगले रस्ते आहेत तिकडं. म्हणजे असं काही म्हणजे खूप असे सिमेंटचे रस्ते असं नाही, पण तिकडं लगेच खराब झाले की रस्ते लगेच तयार करतात. आणि आता आम्ही चाललेलो आहोत चामुंडेश्वरी मंदिरामध्ये. तर चामुंडेश्वरी मंदिर जे आहे ते चामुंडी हिल्सवरती आहे आणि आम्ही जिथं राहतोय म्हणजे ज्या हॉटेलला आम्ही स्टे केला आहे तिथून ते पंचवीस किलोमीटर आहे. तुम्हाला जर ह्या मंदिरात जायचं असेल तर लवकर जावा सकाळी, तुम्ही जर म्हैसूरला व्हिजिट करत असाल तर, कारण म्हैसूर एका दिवसात बघून होत नाही, खूप घाई गडबड होते, कारण मंदिरामध्ये जायला आपल्याला खूप वेळ लागतो. तिथं पार्किंग आहे, प्लस तिथे इतकी गर्दी असते ना की तुम्हाला लाईनमध्ये लागून दर्शन घ्यायला लागतं. लाईनमध्येच तुम्हाला दोन अडीच तास जातात. आणि सकाळी जर आपण लवकर गेलो तर दर्शन पण लवकर होऊ शकतं. बघा, आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. तिथं आतमध्ये गेल्यानंतर पण की नाही पार्किंगची सोय आहे, तिथं काहीतरी हंड्रेड रुपीज घेतात पार्किंगचे, पण आम्ही ते म्हणजे जे सांगितले होते ड्रायव्हर त्यांच्या त्यांच्याकडेच होतं ते, म्हणजे त्यांना अडीच हजार रुपये काहीतरी आम्ही दिले होते मैसूर सिटी फिरायला, त्याच्यामध्ये ते इन्क्लूड होतं ते. खूप सांगतात रेट, ते तीन तीन चार चार हजार रुपये सांगतात तर तुम्हाला म्हैसूर फिरायचं असेल, पण आपण कमी करून घ्यायचे. आणि आता आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे आणि इथून आता आम्हाला पार्क करून झाल्यानंतर पार्क करायला पण खूप गर्दी आहे, असं फिरून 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 असं आतमध्ये वेगळा पार्किंग एरिया आहे, तिथं पार्क करून मग आपल्याला चामुंडेश्वरी मंदिरात जायचं आहे. आणि आमची एक चुकी झाली की आम्ही खूप इथं थोडं लेट गेलो, म्हणजे आठ नऊ वाजता आम्ही निघालो घरातून, त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ झाला. तर तुम्हाला जर चामुंडेश्वरी मंदिरात जायचं असेल, कारण की म्हैसूरपासून हे मंदिर लांब आहे, तसं तर काहीतरी तेरा चौदा किलोमीटर आहे, पण आम्ही जिथं राहतो तिथं तिथून पंचवीस किलोमीटर होतं आणि जायला पण आम्हाला वेळ झाला, दर्शन घ्यायला पण आम्हाला वेळ झाला. पण मंदिर इतकं भारी आहे, आम्ही शेवटी दर्शन घेऊनच तिथून निघालो. तुम्ही पुढं बघायलाच खूप सुंदर आहे. हात पण धुवायला देतात तिथं पाणी. इधर हात पैर धोने के लिए नहीं है क्या? काय म्हणलं कोण असं राहू दे ग. चालेल.
एक हे घेतली असते ना, उटी घेतली असती.
हां.
इकडे लो. इकडे असं.
फोटो घेऊ काय?
हां, स्पून्स वगैरे आहेत आणि श्रीकृष्णांना झुलवायचा पाळणा पण आहे बघा तो. छोटं छोटं मंदिर पण आहे. अहो मंदिर आहेत बघा छोटी ना. तर इकडून आपल्याला वरती जायचं आहे. चला, देवीची ओटी भरतात इकडे सगळं.
ॲटॉमिक प्रोजेक्टचं नाव होतं माहिती आहे ते?
हम्म.
भारताच्या पहिल्या ॲटॉमिक प्रोजेक्टचं नाव होतं.
आणि हे मार्केट आहे सगळं.
हॉटेल वाजपेयीने हे केलं होतं ना.
काय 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 सायकल्स. हे काय रे सोम?
हम्म? Eiffel tower.
Eiffel tower मोठा पण आहे. गाड्या आहेत, कासव.
ते सांगालो बबल हेड.
हो, हे बघ छोटंसं गणेशजींचं.
गाडीतला.
बरंच काय काय सामान आहे इकडं. बुद्धा पण मुंडी आलेलं.
हे मॅग्नेटचं आहे का बाळा?
नाही, त्याला जरासं हे दिलं की हे.
जुत्ती पण आहे, जुत्ती. एवढं जुत्ती.
कसले गोड आहेत.
हा, कसलं मार्केट आहे बघा, भरपूर मोठं मार्केट आहे. पूर्ण मंदिरापर्यंत जाईपर्यंत मार्केट आहे.
सोमू.
ए हा, हे वाचलं सांगत होते मी तुला.
काय
पायातलं असतं ते.
हॅलो, बडाला आमच्या हे घ्यायचं आहे, हे ते घ्या त्याला.
कुठलं?
पंचलो आता है.
एक पचास रुपये का?
हाँ, राइट हैंड में पहनना, लेफ्ट हैंड में नहीं पहनना.
हां.
ये तो बदन को अच्छा होता करके पहनना.
लूज आहे का?
फिमेल्सने कोणत्या हँड में पहनने का? फिमेलनी कुठल्या हँड?
हो, आता आमची खरेदी चालू झाली.
फटिक मग आहे नाही.
हॅलो, पटपट बघ.
लूज आहेत.
चला मग, लूज असतील तर.
बापरे, किती छान देवींच्या मूर्ती आहेत बघा.
हे येताना घेऊया ना.
किती प्रकारच्या मूर्ती आहेत ना.
तिकडे लेट होईल.
गजलक्ष्मीसाठी हत्ती आहेत बघ.
इकडे पण फुलं मिळतात. गर्दी आहे. चामुंडा देवीचं मंदिर आहे हे. पडशील उंच आहे. चला, जय मा चामुंडा देवी. हे बघ, इकडून बरीच लाईन आहे आतमध्ये, तिकडून जायचंय लाईन लावायला. गर्दी बघू शकता लाईनला बरीच आहे. आमच्या मागं कोणीच नाही, आम्हीच लास्ट आहे वाटतं लाईन मध्ये. लाईन मध्ये उभं राहिलो, पण अजून लाईन आहे.
बाहेर नाही सांगितलं की इकडे सोळाशेला
मंदिराचा एंट्री गेट आणि गणपती बाप्पा दिसत नाही पण देवी.
काय काय प्रसाद दिला तो दाखव.
केळा प्रसाद मिळाला छोट झालं. दोन तास लाईन मध्ये लागलो आम्ही.
कच्च आहे का?
हा कुमकुम.
कुंकूम घेतलं.
हा इथे पण शूटिंग असं हे करून ते वाजवतात बघ.
मी उभा घेतो.
विचार कर, किती आहे
अगरबत्त्या असतील बघ त्यात. अगरबत्त्या असतील म्हटलं.
नाही,
यांना सांगू तू घेतला.
कुंकू बी सांडले. तिकीट काउंटर आहे तिकडं, लाडू घ्यायचं
हा हे लाडू.
आणि दिले वीस रुपयाला.
हा नाही, दहा रुपये दिले ना एक्स्ट्रा.
वीस रुपयाला दोन दिले नाही.
हे
अम्मा खा लाडू.
अम्मा एवढा मोठा लाडू आहे.
आणि अम्मा नाही, अक्का अक्का इट लाडू.
टम
मी तर जरासा खाते. बुंदीचा आहे, तिरुपती बालाजीला मिळतो ना तसा आहे.
बुंदी लाडू.
चामुंडा देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आलो आम्ही, आता रिटर्न जायचंय. म्हटलं फोटोशूट करावं इथं. छान कळस दिसतोय. आणि कर्नाटकच्या इकडचे जी मंदिरांची रचना आहे ती थोडीशी वेगळी आहे, बघताना असं भारी वाटतं. साऊथचा वेगळा फील आहे इकडे. हा बघा महिषासूर, महिषासूर. बघा अशा दोन समया आहेत त्या आम्ही घेतोय अडीच हजारला म्हणतात दोन समय. दाखव ते पण, अहो ते दाखव जोडी लई सांगायल्यात, पण आम्ही अडीच हजार म्हणालोय, काय माहिती बरोबर आहे की नाही. <laughs> ठीक आहे, पॅक करून घेतो आता. काहीतरी इथं म्हटलं देवीच्या इथं आलोय तर पाहिजेच होते मला अशी समय. अहो पाहिजेच होते मला. आणि दिसायला मोर पण आहेत वर, एक ते लई मावत नाही, त्यात लई तेल लागतं ना. हे बघ, ह्या दाखवलं त्या बघ किती मोठे आहेत.
इकडे इकडे.
बरं बघू
किती मोठं आहे ते.
साईज कितना है इसका, लंबा कितना? Thirteen inch. कसला सोडा घेतलाय डोला? ए डोला ब्लूबेरी.
त्याच्यावरती गोली असते.
काय प्यायचं असंच?
हा गोळी सोडा,
अर कसला सोडा डोलो?
गोली सोडा, गोली सोडा.
गोटी सोडा, गोली नाही गोटी सोडा.
गोली घे की सोम, तुला पण पाहिजे तर.
गोली असते ती मार्बल.
सोमा घे तुला पण.
हे नाही
सोडा आली ना, कसला गोली सोडा घेतला. ह्यांनी आले दुसरा रस घ्यायला. ह्यांनी आणि सोम कसला
गोटी सोडा, गोटी गोटी सोडा होता का तो?
गोटी सोडा वय, गोली सोडा म्हणाले मी.
त्याला कुठला नंदी म्हणतात?
एक मोठा नंदी आहे तिकडं,
हा, इथे नंदींची खूप मोठी मूर्ती आहे, पण कन्स्ट्रक्शन मुळे तिथं आता बंद केलं आहे एंट्री.
तिकडं आहे पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. हां, तेव्हा आम्ही इकडे एक व्ह्यू पॉईंट आहे, Mysore City दिसते.
व्ह्यू पॉईंट वरती फोटो घेऊ.
नॉर्मल नाही, संपूर्ण Mysore City दिसते.
तेच माहिती ते हे भवन आहे वगैरे.
हे हे बघा, हे दिसतंय ना, हे पूर्ण ग्राउंड आहे एक. केवढं बारकं दिसतंय इथून, सुंदर आहे पण. वेगवेगळे लक्ष्मीनारायण, हनुमानजी, विष्णू, हनुमानजी ना, हे बघा विष्णू आणि लक्ष्मी, विष्णू, गजलक्ष्मी, सगळ्या देवांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत.
हनुमानजी नाही, अजून हनुमानजी शोधायचे आहेत.
वन फिफ्टीला म्हणाल्या.
पंचधातू, पंच पंचधातू ना?
पंचधातूच आहेत. हां, पंचधातू. बघा साडी सेंटर आहे इथं सारखं, म्हणजे इथं गव्हर्नमेंटचं आहे. सिल्क मिळतात इथं, सिल्क साड्या वगैरे किंवा सिल्कचं जे पण असेल ते. बघूया आमचे साहेब काय घेतात माझ्यासाठी. पटलं तर घेणार आहे मी, कारण महाग खूप असते ते. बघते आधी कसं आहे. गव्हर्नमेंटचं साडी सेंटर जरी असलं ना तरी पण इथं खूप रेट सांगतात, उगाच काहीच्या काही भाव सांगतात. इथं कमी करून भाव घ्यायचा आम्हाला आधी समजलं नाही, पण हे लोक ना बघू शकताय तुम्ही, छान आहेत साड्या पण लई महाग सांगतात. आणि साहेबांना मी सहज बोलले होते, पण साहेबांनी आमच्या मला सिटी साडी घेतली, मैसूर सिल्क.
Mysore silk pure handloom silk है. ये सेल्फ डिजाइन आएगा आपको, ये कॉन्ट्रास्ट आएगा, ये भी आएगा. ये प्योर ये प्योर क्रेप सिल्क है.
कलर चांगला नाही.
आपको इसमें कोई पसंद आ गया बताइए, मैं ओपन करके दिखाऊंगी, उसमें कलर दे दूंगी, बहुत सारा कलर है.
ना प्युअर सिल्क असते. और क्या प्राइस है?
Pure handloom silk four thousand.
क्या प्राइस है?
ये देखिए मैडम, साड़ी फुल सेल्फ डिजाइन है, इसमें बहुत सारा कलर है.
इसमें कौन सा कलर है
तो सेल्फ डिजाइन है, ये पल्ला है.
और पार्टी वेयर में क्या रहेगा?
पार्टी वेयर में आपको सिक्स सेवन में
नहीं, कैसा मतलब क्या होता है?
मैडम, ये पार्टी वेयर में भी पहन सकते हैं, ट्रेडिशनल है, पार्टी वेयर भी पहन सकते हैं. इसमें
ही आवडलेली आहे.
प्रथम दर्शन आमच्या साहेबांना आवडलेली साडी ही आहे. बाकीचे कलर साऊथचे कलर आहेत, ते आपल्याला काय आवडत नाही, लई भडक वाटतं.
हां, ही पण चांगली आहे, पण थोडं भडक भडक वाटते.
हे काय पैठणी बिटणी आपल्याकडे मिळते असं, असलं काही घेऊन घेत नाही.
हम्म.
ओपन नका करू.
आणि हे जे कलर आहेत ते सगळे साऊथ इंडियन कलर आहेत, ते काय आपल्याला पसंत नाही. हा कलर थोडासा वेगळा वाटतो आणि साडी पण जरा वेगळी वाटते, त्यामुळे बघालोय काय प्राईज आहे बघूया.
ही
अजून आणायला गेली ती.
आणि त्याने म्हण त्याने म्हणतात एकच पीस आहे.
कलर बघून याच्यामध्ये
नाही, एकच पीस आहे म्हणते.
एकच आहे.
वो एक ही है,
कोई मतलब डिफेक्टिव वगैरह नहीं ना? एक ही बचा है.
नहीं एक ही बचा.
क्या रेंज है इसका?
सेवन सात हजार पाचशे.
फिक्स रेट है क्या इधर का?
एक ही एक ही है इसलिए.
ऐसा नहीं कुछ सर, इधर क्या दाम था वही बताया मैं. इसको रखूंगी, आपको लगा के दिखाऊंगी.
हो बघा, अहो चांगली वाटते. पहिल्यांदा एवढी महाग साडी घेणार आहे मी. फर्स्ट टाइम मैं इतना महंगा में साड़ी ले रही हूँ. अच्छा लगता है ना?
ठीक आहे, चांगली आहे, असं काय बाद नाही, चांगली आहे.
पर्स पर्स पुढे घे.
कुठली चांगली दिसायला ती काही
दोन्ही पण चांगले आहेत साहेब.
अलग आहे ना.
तिच्यात डिझाईन हे नाही आहे, प्लेन टाईप वाटतंय.
हा नाही, नेसलं की छान दिसते हो. ही फ्रेश वाटायला म्हणून.
अरे उभे राहा तरी.
डॉलूचा आमच्या लहानपणीचा इम्मी आहे, इम्मी.
हॅलो, त्या बाजूला उभे राहा.
त्याच दुकानामध्ये अजून एक दुकान होतं, तिथे सगळं वेगळं चंदनाचं सामान होतं, त्यांचे साबण, तिकडचे सगळे जे प्रोडक्ट होते ना ते तिथे विकायला होते. आणि आतमध्ये वेगवेगळ्या मूर्तीज होत्या तांब्याच्या, पितळीच्या.
हम्म.
पूर्ण असा भारी सँडलचा वास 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 सँडलचा गुलाब नाही, सँडलवूडचा, मैसूर सँडल.
हम्म.
साड्या घेतलेत. आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. बाजूलाच हॉटेल आहे. वेळ झाला, आम्ही एकच ठिकाण बघितले आणि इथंच दोन वाजले आम्हाला. मंदिरात खूप वेळ लागला ना. एवढं सगळं महाग आहे. आता काय काय सांगू? South Indian meal, sambar, rasam, palam, kosambari, puri, sagu, rice, curd, butter milk, papad, pickle, sweet, special rice. ये South Indian meals.
आणि पंधरा दिवस राहिले की मी येईल तुझं बरोबर.
North North Indian meals, soup, papad, paneer butter masala, dal fry, aloo jeera, bhindi masala, veg pulao, jeera rice, curd rice, roti, butter roti, gulab jamun and ice cream and fruit salad. Two hundred price and South Indian meals one eighty.
हे फक्त दोन मागवायचे, चार लोकांना पुरतील, चार लोकांना.
हां, मग तुला कसं वाटलं माझी south Indian accent?
Accent accent high level accent.
हां,
Real South Indian पेक्षा जास्त रिअल होती.
आपल्याला बी एक एक घ्या ना, आम्हा दोघी नाही घ्या, तुला मला एक घ्या.
एक घेऊया.
हे मला साऊथ इंडियन नाही आवडत.
तुला नॉर्थ इंडियन पाहिजे?
बघू थांब, मेन्यू तरी बघू दे मला. डायरेक्ट ऑर्डर करते अशी.
ठीक आहे, राईस घे तुला दुसरा, तू फ्राईड राईस घे. घे बाई घे, तुझं काय घ्यायचं ते घे. आम्ही ना, मी असं सहज म्हटलं होतं की माझ्यासाठी साडी घेणार आहेत काय, काय घेताय का? खरंच त्यांनी साडी घेतली. म्हणजे
नाही, तू काय बोलली होती माहिती आहे? मी म्हैसूरला गेल्यानंतर एक साडी घेणारच.
माझी इच्छा होती असं घ्यायची, म्हणजे मला काय शौक नाही खूप साड्या बिड्यांचा, पण म्हटलं होतं मी घेतील की नाही काय माहिती.
कर ना. कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulation. Thank you.
कशाबद्दल खरं
बाबांचा बँक अकाउंट खाली झाल्याबद्दल, तुला साडीबद्दल.
मला कशाबद्दल
एक नाही, दोन दोन.
अजून एक झालं.
चालेल आहे नॉर्थ इंडियन रोटी
हा मग आई परत बोल.
आलेली आहे.
हम्म.
नॉर्थ इंडियन थाळी आलेली आहे आमची. सोमन साऊथ इंडियन आहे. चला आम्ही जेवतो. डालू काय मागवायला काय माहिती.
मीच अशी का तिला रेस्टॉरंट मधलं काहीच नाही आवडत.
सोम इथं थाळीचा फोटो घे थांब, म्हणजे त्याला लावायला येते नंतर जेवताना. लाव ठेवा इथं थाळीचा एक फोटो घे, मोठी करून लावायला येते गोलवाला असा हात काढा बाजूला. इथं पण घे.
खावा की ते मेल्ट झालं.
नाही, खा ना तुला.
नको नको मला खावा.
डालून कसलं घेतलं डालू?
तुला नको.
ब्लॅक करंट
आणि ते कसं लागालय?
तू तुला पाहिजे घे.
खोकल्याचं औषध.
खोकल्याचं औषध खाल्ल्यागत लागायला आईस्क्रीम.
तसेच असते टेस्ट, ते फर्स्ट बाईटला तसं लागतं.
पण तू काय पण घेतलं नाही, पण तो आईस्क्रीम काय पण घेतलं तसलं का मिळते तुला खोकल्याचं औषध?
टेन्शन पण वाढलंय ना बी. खोकला झाला ना मला, गरज आहे मला.
फ्री कॉम्प्लिमेंटरी
येडी
कॉम्प्लिमेंटरी.
कॉम्प्लिमेंटरी.
त्यांच्याकडनं आणि डॉलीकडनं कॉम्प्लिमेंटरी.